NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जूना प्रकाशा रोडवरील ट्रान्सफॉर्मरला आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेने मोठी दुर्घटना टळली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शहादा येथे मुस्लिम समाजातर्फे काळ्या फिती लावून आंदोलन. जमियत उलमा-ए-हिंदची केंद्र सरकारकडे कारवाईची मागणी. शहादा शहरात दहशतवादी हल्ल्यातील बळींना सर्वधर्मीयांकडून श्रद्धांजली. उन्हाच्या तडाख्यात पक्ष्यांसाठी मदतीचा हात, इन्कलाब फाउंडेशनकडून मातीच्या भांडी अल्प दरात उपलब्ध. शहादा शहरात SS smart स्टोअरचा भव्य शुभारंभ, नागरिकांचा उसळला उत्साह. नवापूरचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा अपघाती मृत्यू. पहलगाम येथील गोळीबार प्रकरणी समाजवादी पार्टीकडून निषेध, अतिरेक्यांना फाशीची मागणी. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील जूना प्रकाशा रोडवरील असलेल्या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकाच्या अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत मोठ्या प्रयत्नाने आग नियंत्रणात आणली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित ट्रान्सफॉर्मरजवळ एक इन्सुलेटेड वायर ओव्हरहेड लाईन म्हणून लटकवण्यात आलेली होती. मात्र योग्य डिझाईन अभावी ही वायर सैल झालेली होती. दरम्यान या मार्गावरून अवजड वाहन जात असताना वाहनाचा संपर्क सैल झालेल्या वायरशी झाला आणि त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन ट्रान्सफॉर्मरने पेट घेतला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र जुना प्रकाशा रोडवरून मोठ्या वाहनांची वाहतूक सातत्याने होत असल्याने परिसरातील नागरिकांना वारंवार धोका निर्माण होत आहे. त्यामुळे प्रशासनाने तत्काळ योग्य उपाययोजना करून नागरिकांच्या सुरक्षेची खात्री करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, NDT news. Jammu काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे तीव्र निषेध करत शहादा शहरातील मुस्लिम समाजाने जामा मशीद समोर काळ्या फिती लावून शांततेत निषेध नोंदवला. यावेळी उपस्थितांनी या अमानुष घटनेचा निषेध करत अतिरेक्यांवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष जहीर शेख, विष्णू जोंधळे, रियाज कुरेशी, इक्बाल शेख, आरिफ शाह, वकार खान यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच यावेळी जमियत उलमा हिंद यांच्या वतीने देखील केंद्र सरकारकडे या घटनेविरोधात कठोर भूमिका घ्यावी व दोषींना तातडीने शिक्षा व्हावी असे निवेदन सादर करण्यात आले.
नहीं, जिस प्रकार से इस बात को मीडिया के सामने रखा है कि माजिद भाई की तबीयत खराब होने के बावजूद भी पूरे दिन और उनकी फ्लाइट जाने तक वो उनके साथ बने रहे। यहाँ तक कि उन्होंने उस सवारी के पैसे भी लेने से इनकार कर दिया और कहा कि अगर आपको ज़रूरत है तो मैं आपका भाई हूँ, मैं आपकी मदद करने के लिए हूँ। और जब वो लोग आखिरी में वो लोग फ्लाइट की ओर जा रहे थे, तब उसने कहा, आसावरी नाम की उस लड़की ने, कि किसी भाई के तरह वह फूट फूट कर रोया, हाथ में हाथ लेकर कि दीदी यह आपके साथ अच्छा नहीं हुआ। यह दिखाता है कि इस्लाम मानने वाला हर आदमी पहले इंसानियत की बात करता है, वह शांति की बात करता है, वो भाईचारे की बात करता है। तो वहां पर सैलानियों के प्रति वहां के स्थानिक हमारे सभी जो भाई थे, मुसलमान भाई थे, उन्होंने जिस तरह से वहां पर उनका साथ दिया, वैसे ही हमको चाहेंगे कि हम भी चाहेंगे हमारे मुस्लिम समाज की ओर से हमारे राष्ट्रपति को आप निवेदन दो कि ये जो भी हुआ वो करने वाले जो भी होंगे उनको कड़ी से कड़ी सजा दी जाए।
shahada शहरातील तमाम मुस्लिम बांधवांनी आज काश्मीर येथील पहलगावमध्ये जे घटना घडली त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाकडे त्यांच्यावर कडक कारवाई, जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही मागणी करतो.
Bureau report, NDT news. काश्मीरमधील पहलगाम येथे अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचे प्राण गेले. या अमानुष घटनेचा निषेध करण्यासाठी आणि हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी shahada शहरातील नागरिकांनी एकत्र येत एकात्मतेचे दर्शन घडवले. जनता चौकात आयोजित श्रद्धांजली सभेसाठी सर्वधर्मीय नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संस्था व संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिवे प्रज्वलित करून पुष्प अर्पण करत आणि शांततेचे प्रतीक असलेल्या पांढऱ्या फिती लावत उपस्थितांनी देशप्रेम व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी 2 मिनिटांचे मौन पाळले आणि राष्ट्रगीताने श्रद्धांजली सभेची सांगता करण्यात आली.
पहलगाम काश्मीर येथे आतंकवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्यात असंख्य देशवासीय मृत्युमुखी पडलेत आणि त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि जे आपल्याला सोडून गेले, ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज shahada शहरामध्ये सर्वप्रथम मूक मोर्चा काढून मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. त्यासोबतच मोठ्या संख्येने shahada शहरातील आणि परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी लोक जमले.
जात, धर्म, पंथ सगळं विसरून जी क्रूर घटना घडलेली आहे याचा निषेध करण्यासाठी सर्व धर्मातील, सर्व क्षेत्रातील लोक एकत्रित येऊन त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व शहरवासियांच्या वतीने, या परिसरातील नागरिकांच्या वतीने शासनास एवढीच विनंती करेन की जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर शासन लवकरात लवकर झालं पाहिजे आणि अतिशय स्ट्रॉंग असा मेसेज संपूर्ण देशामध्ये गेला पाहिजे. आणि
Bureau report, NDT news. वाढत्या उष्णतेत तहानेने व्याकुळ होणाऱ्या पक्ष्यांसाठी इन्कलाब फाउंडेशनने सामाजिक भान जपत पुढाकार घेतला आहे. ना नफा ना तोटा या तत्वावर फाउंडेशनच्या वतीने 500हून अधिक मातीची भांडी व घरटी नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. दरवर्षीप्रमाणे सलग तिसऱ्या वर्षीही हा उपक्रम राबवण्यात येत असून बुधवारपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ ही भांडी विक्रीसाठी ठेवण्यात आली होती. मुख्याधिकारी साजिद पिंजारी व पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आली. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मातीची भांडी मोठ्या संख्येने खरेदी केली. शहरातील नागरिकांनी घराच्या छतांवर, परसदारी किंवा सार्वजनिक ठिकाणी पाणी ठेवावे, जेणेकरून पक्ष्यांना उन्हात दिलासा मिळेल, असे आवाहन इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरात SS mobile या भारतातील आघाडीच्या मोबाईल रिटेल चेनच्या SS smart स्टोअरचे भव्य उद्घाटन मोठ्या थाटात पार पडले. या निमित्ताने Apple, Vivo, Samsung, Oppo, OnePlus यांसारख्या नामांकित कंपन्यांचे स्मार्टफोन 30% पर्यंत सवलतीसह आणि 2 वर्षांच्या वॉरंटीसह उपलब्ध करून देण्यात आले. उद्घाटनानंतर स्टोअरच्या सवलती आणि भेटवस्तूंबद्दल संपूर्ण शहरात चर्चा रंगली आहे. Bureau report, NDT news. Navapur police ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांच्या 23 एप्रिल रोजी रात्री अपघाती मृत्यू झाला. ड्युटी संपवून नंदुरबारला घरी जात असताना विसरवाडी nandurbar रस्त्यावर लहान कळवण गावाजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात सोनवणे यांच्या जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर संबंधित वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच नवापूर व विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला होता. Bureau report, NDT news. Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या गोळीबाराच्या घटनेचा समाजवादी पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेत निष्पाप नागरिकांचा बळी गेल्याने संपूर्ण मानवतेला काळीमा फासला गेला असून या अतिरेक्यांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, NDT news.